राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचे आमदार जितेंद्र आव्हाड यांच्या एकेशाहीला प्रभाग क्रमांक 24 व 25च्या नागरिकांकडून विरोध करण्यात आला आहे. प्रभाग क्रमांक 24 मधून राष्ट्रवादीचे नगरसेवक अक्षय ठाकूर यांना उमेदवारी दिली असताना सुद्धा जितेंद्र आव्हाडांनी पत्रक वाटून ठाकूर हे उमेदवार नसल्याचे सांगण्यात आले. यामुळे विभागातील नागरिकांनी आव्हाड यांच्या प्रतिकात्मक प्रसिद्धी पत्रके जाळून होळी करण्यात आली. तसेच माजी नगरसेवक अक्षय ठाकूर यांना माजी पालकमंत्री गणेश नाईक, राष्ट्रवादीचे नेते अजित पवार यांच्या सहकार्याने ठाणे महानगरपालिकेच्या सार्वत्रिक निवडणुकीत तिकीट देण्यात आली आहे. तसेच प्रभाग क्रमांक 24 क मधून अधिकृत एबी फॉर्म सुद्धा देण्यात आले आहेत. मात्र असे असताना देखील आव्हाड यांनी सुरेंद्र उपाध्याय सह पॅनल निकटवर्तीय जितेंद्र पाटील, आरती गायकवाड साळवी यांना अधिकृत उमेदवार असल्याचे सांगत नगरसेवक ठाकूर यांना नाकारले आहे. जितेंद्र पाटील यांचा एबी फॉर्म नसल्याने निवडणूक निर्णय अधिकारी घोरपडे यांनी राष्ट्रवादीकडून बाद ठरवीत अक्षय ठाकूर यांना अधिकृतपणे घोषित केले. तर दुसरीकडे जितेंद्र पाटील अपक्ष म्हणून रिंगणात असताना सुद्धा आमदार आव्हाड यांनी स्वतःच्या लेटर पॅडवर ठाकूर यांना डावलत इतर 4 उमेदवार अधिकृत असल्याचे सांगत जितेंद्र आव्हाड यांना मतदान करा असे परिपत्रक सोशल मीडिया आणि प्रभागात पत्रक वाटप करून मनमानी सुरू केली आहे. या संदर्भात नागरिकांनी आमच्या प्रतिनिधींशी बोलताना सांगितले.
आम्हाला उमेदवार आमचा स्थानिक पाहिजे आणि हे जे लेटर केलेलं आहे तर हे आम्हाला बरोबर वाटत नाही. आमच्या नगरसेवकचं नाव नाही आहे तर हे लेटर चुकीचं आहे आमच्या मते. आम्हाला असं वाटतं की आमचा नगरसेवक जो आमचा 2.5 वर्षामध्ये आमचे कामं झालेली आहेत, आतापर्यंत आमच्या गावात कुठलीही कामं झालेली नाही आहेत, कारण बाथरूमचं नाही काय नाही, पण आमचा नगरसेवक हा स्थानिक आहे आणि आता नौजवान आणि तडफदार आहे तो, तर त्यांनाच आम्ही निवडून देणार आणि तेच आमचे नगरसेवक राहतील. ठामपणाने आम्ही त्यांच्या पाठीशी उभे राहू, कारण आजपर्यंत आमच्या गावात कुणी 2.5 वर्षामध्ये एवढं काम केलं आमच्या अक्षय ठाकूरने, मग का त्यांना तुम्ही डावलताय, कशासाठी? याच्या अगोदर पण लेटर साहेबांनी पाठवलेलं, पण त्या लेटरमध्ये सुद्धा नाव नव्हतं आमच्या भोलानगर. मग आमचं भोलानगर का डावललं जातं याचं कारण आम्हाला काही माहिती पडत नाही. हे कशामुळे असं करतात? आमच्या जे सुविधा आहे ते आम्हाला सुविधा का मिळत नाहीत, कशासाठी, याचं कारण काय? मग आमच्या स्थानिक आम्हाला नगरसेवक पाहिजे. काही झालं तरी आम्ही त्यांच्या पाठीशी ठामपणाने उभं राहू. त्यांना पण आम्ही मागे सपोर्ट केला, त्यांनी पण आम्हाला सपोर्ट केला, पण आता का नाव डावलत आहेत, कशासाठी करतायत हे असं, हे तर आम्हाला माहिती नाही, कारण आम्ही अज्ञान आहोत.
कारण आमच्या नगरसेवकचं नाव का नाहीये? ते नाव असलं पाहिजे.
आम्ही वाचलो आणि आम्हाला नाव नाही दिसलं अक्षयचं, म्हणून आम्ही धक्का बसल्यासारखा झाला. असे का केले? आम्ही जितेंद्र आव्हाडसाठी पण प्रचार भरपूर केला आणि बाकी नगरसेवक अक्षयच्या अगोदर पण राष्ट्रवादीचे झाले, त्यांच्यासाठी पण प्रचार केलाय. पण ह्या राष्ट्रवादीच्या वेळेस अक्षयच्या टायमाला असं जितेंद्र आव्हाड साहेबांनी असे का केलं काय माहिती नाही त्यांचं काय आहे ते. पण यावेळेस त्यांनी असं का केलं? कारण का अक्षय आनंद ठाकूर, आनंद शेठ गोरगरिबांसाठी भरपूर मदत केलेली आहे. महादेव काना ठाकूर ह्यांनी पण भरपूर मदत केलेली आहे. पण लोक आता असे का करतात का माहिती नाही. आम्हाला अक्षय आनंद ठाकूर हाच नगरसेवक पाहिजे.
अक्षय ठाकूर
पण असे का करतात काय माहिती नाही. वेळोवेळी धावून येतात, माहीत झाली तरी धावून येतात. इतके वर्षात कोणताही नगरसेवक आलेला नाही. आता यावेळेस सर्व नगरसेवक येतात, काय येतात, पण ते पहिल्यापासून आता येतात इथे आमच्या सुखादुखात सहभागी होतात. हा, कोणी काय करत नाही, पण वेळोवेळी यांनी मदत केलेली आहे, प्रत्येकाला केलेली आहे. आम्हाला असंच वाटतं, आज जे हे वाटलं ते बघून आम्हाला तसंच वाटतं की राजकारण खेळत आहे.
आमचा नगरसेवकाला तिकीट देण्याविरुद्ध दुसऱ्या नगरसेवकाला देण्याची काय जरूरत होती, असं माझं मत आहे. त्याच्यामध्ये हे आमच्या ओळखीचे नाहीत ते. त्याच्यामध्ये गायकवाड, आरती, वामन गायकवाड आणि साळवी मनीषा महेश आणि पाटील जितेंद्र बळराम आणि उपाध्याय सुरेश देवी प्रसाद. आम्हाला हवा असलेला उमेदवार नाही. आम्ही जो उमेदवार निवडला आहे त्यालाच आम्ही मतदान करू. सदैव आम्ही पाठीशी आहे. हे भोलानगरमध्ये आहे ना, त्यांचा काही दुसरं नाही. आम्ही एका घरचे आहेत, आम्ही एका घरामध्ये राहिलेले आहे. ते आम्हाला सुखादुखामध्ये सहाय्य होतात.
नाही ते आलते भलत्याचेच नाव. आम्हाला हे उमेदवार आमचा नाही ना, आम्हाला लय लय दुःख झालेलं आहे. असं वाटतं की आमच्या घरात काहीतरी झालं, समजलं का? आमचा उमेदवार आज एवढ्या त्याच्या आजोबापासून आम्ही त्यांच्या आजोबाने आम्हाला इथं बसवलेलं आहे. आम्ही त्यांच्या आजोबापासून आम्ही त्यांना ओळखतोय आणि त्यांना आम्हाला कुठल्याही गोष्टीमध्ये आम्हाला सहाय्य देतात. त्यांनी कुठं मयत झालं, कुठं का ॲक्सिडेंट झाला, कुणाचं काय झालं, रात्री बेरात्री ॲम्ब्युलन्स द्यायची, स्वतःची गाडी द्यायची. आणि आता इथं हे आम्हाला जर इथं काय प्रश्न पडला तर हे लोक तेवढ्या लांबून येतील का? आणि काय आहे, हे लोक निवडून आले का झालं त्यांचं, त्यांची गादी त्यांनी सांभाळणार. तसं हे नाही, ह्याला ह्याची आशा नाही की माझं घर भरावं आणि माझं स्वतंत्र चालावं की माझं कुटुंब चालावं, हे त्यांचं हे ते नाही. फक्त त्यांचं कुटुंब हे आहे भोलानगर. भोलानगर जे आहे ते त्यांचं घर आहे.
हे आम्हाला ते घर जे आहे ना, आम्हाला घर माहेर असल्यासारखं आहे. आमचा अन्नदाता आहे ते कोण? अक्षय ठाकूर. आम्हाला आंधळा बी माणूस म्हणतं की अक्षय पाहिजे आम्हाला, अक्षय ठाकूर पाहिजे आम्हाला, दुसरा उमेदवार नाही पाहिजे. ह्याच्या पहिला बी उमेदवार आला ना तरी आम्हाला सहाय्य केलेलं नाही. तरी आम्हाला हे रात्री बेरात्री तुम्ही किती रात्री त्याला जावा, अक्षय ठाकूर इथं हजर आहे, हजर. आज कुठला उमेदवार समशन मध्ये नाही. अक्षय ठाकूर, भोलानाथ ठाकूर आणि अंता ठाकूर कधी बी बघा तुम्ही समशन मध्ये हजर असेल. हे जाऊ दे, ते ह्याचा आहे, हे त्याचा आहे, हे भेदभाव नाही त्याच्यापाशी. त्याचं म्हणणं काय आहे, माझं कुटुंब आहे, माझ्या आजोबांना सांभाळलंय ना तसंच मी बी सांभाळेन, असं त्याचा हेतू आहे. आणि आम्हाला ना आमचा नगरसेवक पाहिजे अक्षय आनंद ठाकूर, अक्षय आनंद ठाकूर, ह्याच्याशिवाय आम्हाला दुसरा उमेदवार नाही पाहिजे.
तसेच नगरसेवक अक्षय ठाकूर यांनी आमच्या प्रतिनिधींशी बोलताना सांगितले.
भूमिका बघायला गेलं तर कसं, मी राष्ट्रवादी काँग्रेस पार्टीचा मी पहिल्यांदा नगरसेवक न पण मी एका कार्यकर्ता म्हणून मी ओळख जात आहो आणि वॉर्ड क्रमांक 54 मधनं मी 2 वर्ष इथं नगरसेवक म्हणून काम करत आहो आणि विकासाची कामं करूनच मी माझ्या वरिष्ठांकडे माझी प्रकल्प म्हणजे माझी कार्य अहवाल दिल्यानंतरच आपल्या वरिष्ठांनी माझ्यावरती विश्वास दाखवला आणि मला आज इथं AB form म्हणून नाईक साहेबांच्या आशीर्वादाने, तटकरे साहेबांच्या आशीर्वादाने, अजितदादा आणि शरद पवार साहेबांच्या आशीर्वादाने आणि ताई सुप्रियाताई यांच्या आशीर्वादाने मला इथं तिकीट देण्यात आले आहे. मी आपल्याला पहिलेच सांगितलं की मी एक राष्ट्रवादीचा कार्यकर्ता म्हणून आहे आणि राष्ट्रवादीचेच मी कामं करणार आहो, चाहे ते नगरसेवकाचे इलेक्शन असो, आमदारीचे इलेक्शन असो किंवा खासदारकीचे इलेक्शन. मी जेव्हा जेव्हा राष्ट्रवादीने माझ्यावरती जबाबदारी टाकली आहे मी ती पूर्णपणे पूर्ण ठाकूर परिवारांनी ती जबाबदारी पार पाडली आहे. आता जे 2-4 दिवसापासून आपण जे बघत आहे, जे काही प्रकार घडत आहे आपल्या प्रभागामध्ये, लोकांची दिशाभूल करायचं इथं काम आपलेच पक्षाचे लोक करत आहे आणि लोकांना हे दिसून येत आहे की इथं आम्हाला लढत जी विपक्षाबरोबर नाही पण एक पार्टीमध्ये एकमेकांमध्ये लढत ही चालू आहे आणि याचा दोष म्हणजे आपले लोकांना दिसत आहे की याच्यात नुकसान पार्टीचंच होणार आहे. तर माझं फक्त एवढीच विनंती आहे की जे जे काही निर्णय जे पक्षांनी घेतला आहे, पार्टीच्या वरिष्ठांनी घेतला आहे, जसे आपले वॉर्ड क्रमांक 24 अ मधनं जे आरती गायकवाड यांना उमेदवारी दिली आहे पक्षांनी, ब मधनं मनीषा सालवींना दिलेत, क मधनं अक्षय ठाकूर म्हणजे मला दिली आहे आणि ड मधनं सुरेंद्र उपाध्यायला दिले. तर माझं एवढंच विनंती असेल की सर्व नागरिकांना एवढंच असेल की हे 4 उमेदवार आपल्याकडे आहेत पक्षाकडनं आणि अधिकृत उमेदवार आहे म्हणून सर्वांचं लक्ष हेच असलं पाहिजे की घड्याळ ही निशाणी बघूनच आपलं मतदान तुम्ही करावे. पक्षाने जो निर्णय घेतला त्याच्यावरती आपल्याला आपलं लक्ष असून द्या. कुठल्या एका व्यक्तीच्या मुले आपल्याला बोलचाल आपल्याला नाही ठेवायचं आहे.
आपले जे पक्षांनी निर्णय घेतले आहेत, जे मी आता कॅन्डिडेटचे नाव घेतले आहेत, मी सर्वांसाठी मी एक मत मी एकट्यासाठी नव्हतं पण सर्वांसाठी मी मत मागत आहे. जे काय आमच्या विरोधात जे काही षडयंत्र रचत आहे, मी त्याच्यातही विचार न करता आपलं काम आपल्या पक्षाला कसं आपल्याला वाढवायचं आहे त्याचाच आमचा हेतू आहे. हे जे पत्र तुम्ही बघत आहे, हे जे पत्र त्यांनी वाटलं, हे आपलं कुठल्या हिशोबाने मला ऑफिशियल लेटर तर मला नाही समजत आहे. आणि जे त्यांनी पत्र दिले, अगर तटकरे साहेबांनी अधिकृत उमेदवार करून जितेंद्र पाटील यांना दिलं असेल तर त्याचं मला पत्र दाखवावे असं. आणि मी जसं सांगितलं की माझं जे काही वाद असेल, मी जितेंद्र आव्हाड साहेबांबरोबर पण काय माझा वाद नाही, कारण मी एक छोटा कार्यकर्ता मला समजतो. मी एवढा मोठा नाही की मी ते आमदार यांच्याशी लढत आहे. माझी जी भावना असेल, मी 2009 साली पण जितेंद्र आव्हाड साहेबांना मी मदत केली आहे. निवडणुकीला 2000ची लीड मी आनंदनगर, भोलानगर, वाघोबानगरमध्ये ठाकूर फॅमिलीने दिली आहे त्यांना. 2014 साली पण मी त्यांचंच काम केलं आहे आणि त्यांना लीड देण्याचं काम आम्ही केलं आहे. राष्ट्रवादी पक्षाला कसं वाढवायचं काम हे आमच्या हातात आहे आणि आम्ही कार्यकर्ता म्हणून सर्व गाव आम्ही त्यांच्या मागे उभे राहणार आहोत. फक्त आता एवढंच आहे की साहेबांनी पण थोडा विचार करावे की हे सर्व जे राजकारण आहे ते आपल्या विभागात न करता आपले सर्व लोकांना, सर्व जाती धर्मांना एकत्र घेऊन, गाववाले जे विटाव गावातले ते सर्वांना एकत्र घेऊन आपल्याला कसं चालायचं आहे हे विचार करायचा आपल्याला पाहिजे बस. आता 10 दिवस राहिले निवडणुकीला. निवडणुकीमध्ये सर्व विपक्ष लोकांना हेच भेटलंय की यांच्या आपसमध्ये एवढे भांडणं काय चालू आहे, ते आता सर्व इगो इष्ट साईडला ठेवून नाईक साहेब जे आपले वरिष्ठ नेते आहेत त्यांच्या आशीर्वादाने सर्वांनी एकत्रितपणे येऊन कामं करावी, माझी हीच भूमिका आहे. पक्षश्रेष्ठींकडे म्हणजे याबाबत तक्रार म्हणजे आमचे जे आदरणीय नाईक साहेब आहेत त्यांच्या आशीर्वादानेच आम्ही सर्व पुढं जे आहे ते करत आहोत. आणि पक्षांनाही हे सर्व करून चुकलं आहे की कुठे काय राजकारण घडलं आहे. मला पक्षांकडनं एवढाच अहवाल आला आहे की तुम्ही तुमचा प्रचार चालू ठेवा आणि जे काय आहे ते पक्षश्रेष्ठी ते बघून घेतील. गटबाजी तर म्हणजे आपल्याला एवढं दिसून येत आहे की एवढ्या वर्षापासून ठाण्याचं जे राजकारण आहे ते आपल्या समोरच आहे. अगर वरिष्ठांनी सर्वांनी एकमेक आले तर मी नक्कीच बोलतो की ठाणे महानगरपालिकाला महापौर हा राष्ट्रवादी काँग्रेस पार्टीचाच बसणार. मी अजून पण काय मागणी अशी दिलेली नाही म्हणजे अरुणकडे, कारण की मी स्वतःच्या पक्षाच्या विरोधात मी जाऊन कशाला तक्रार करू आणि लोकांची अजून अशी कशाला देऊ. मी एक राष्ट्रवादीचा कार्यकर्ता म्हणून मी आपल्याला पहिलेच सांगितलं की मी एक राष्ट्रवादीचा कार्यकर्ता म्हणून मी लढत आहे आणि ही लढाई माझी सत्तेची आहे. आणि जितेंद्र बालाराम पाटील हे आमचे घरातले संबंध आहेत त्यांच्याबरोबर, म्हणजे शेवटी आम्ही गाववाले सर्व एकत्रच आहोत. अगं 2012ला पण त्यांना तिकीट नव्हती दिली होती, मी तर तेव्हा नव्हतं की तिकीट त्याची कापली, मी एक छोटासा कार्यकर्ता आहे, माझी तेवढी हे नाही की मी त्यांचं तिकीट कापावं. 2017ला पण त्यांची तिकीट त्यांनी स्वतःच्या ह्याच्यानी कापली गेली आहे, मी कोणाची तिकीट कापलेली नाही आहे. तर आम्ही पहिल्याच साहेबांना, नाईक साहेबांना पण बोललेलो, आव्हाड साहेबांना पण आम्ही सांगितलेलं की पक्षाचे जे तिकीट आहेत स्थानिक लोकांना तुम्ही द्या, तिथं जे जितू पाटील असतील, अक्षय ठाकूर असतील तर स्थानिक लोकांना द्या.
सुरेंद्र उपाध्यायला तुम्ही तिकीट दिली, का दिली तुम्ही तिकीट? आपल्या वाघोबानगरमध्ये उत्तर भारतीय म्हणून तुम्ही तिकीट दिली. वाघोबानगरमध्ये 13,000 मतदार आहेत उत्तर भारतीय. ते 13,000 मतदार कुठल्या तरी एका कार्यकर्त्याला घ्या, कुठल्या एका गरीबाला तुम्ही तिकीट द्या, आम्ही सर्वांनी सपोर्ट केला असता. पण तुम्ही एखाद्या घोडबंदर रोडमधनं एका व्यक्ती आणणार आणि इथं तुम्ही देऊन त्याला तिकीट देणार, मग ते चालणार नाही. शेवटी पैसा हे सर्वांना नसतो, शेवटी माणुसकी असतात. झेंडे मोर्चा तेव्हा कार्यकर्ते आपल्या पुढे असतात. पैशाने आपण मोठा नाही होत पक्ष, पैशाने मोठा केव्हाच पक्ष होत नाही. नाराजगी तर म्हणजे नव्हे, पण आता मी स्टँडिंग नगरसेवक असल्यामुळे माझा जो हक होता ते मी राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचे वरिष्ठांना मी माझा कार्यावल म्हणून पाठवलेला होता आणि वरिष्ठांनी जे निर्णय घेतला ते मी योग्य ते पण मान्य ठेवतो आणि त्यांचा मान सन्मान ठेवून मी ते हिशोबानेच मी आई लढत लढत आहे. मी शेवटी आमच्या पक्षाचे लोकांनी जे काही वातावरण जे निर्माण झाले आहे, माझं एवढंच म्हणणं आहे की वेळ अजून गेलेली नाही आहे. 7 ते 8 दिवस अजून आपल्या हातात आहे. आपल्या पक्षाला कसं आपल्याला वाढवायचं त्या हिशोबाने आपण सर्व एकत्रित येऊन कामं करावे. जे काही आपले 4 उमेदवारी पक्षांनी 24 अ, ब, क आणि ड मधनं उमेदवारी जाहीर केली, जसे आरती गायकवाड ताई, तसेच मनीषा ताई आणि उपाध्याय सुरेंद्र आणि क मधनं अक्षय आनंद ठाकूर ज्यांचे नाव अधिकृत म्हणून उभे आहे, त्यांनाच तुम्ही सपोर्ट करा. आणि सर्व जनतेने एवढंच बोलणार की मी एक छोटा कार्यकर्ता आहे. सूर्यपाड्याच्या लोकांना मी एवढंच बोलणार की जितेंद्र बालम पाटील माझे काही दुश्मन नव्हे, पण माझे एक मोठे बंधू, एक मोठे भावासारखे आहेत, त्यांचा आशीर्वाद माझ्या मागे असणारच. पण हे इमोशनली लोकांचे मनापासून हे जे राजकारण चालू आहे ते कुठेतरी थांबावे आणि सर्व जनतेनी राष्ट्रवादी काँग्रेस पार्टीला बघून घड्याळाच्या समोरच सर्व आपलं मत मांडावे आणि आपले जे गावाचे कामं आहेत ते राष्ट्रवादी काँग्रेस पार्टी नक्कीच सॉल्व्ह करून ठेवतील आपले. आणि येणारे महापालिकेमध्ये अगर सर्व गडबाजी साईडला झाले, इगो आपले सर्व साईडला ठेवून अगर आदरणीय नाईक साहेब आणि जितेंद्र साहेब एकत्र येऊन बसले आणि यांनी एक डिसिजन घेतला तर नक्कीच महापौर आपला राष्ट्रवादी काँग्रेस पार्टीचा असणार. मी कार्यकर्त्यांवरती जी जबाबदारी वरिष्ठांनी माझ्यावरती सोपवली आहे ती मी पार पाडणार. मी माझी लढत लढत राहणार. माझ्याबरोबर राष्ट्रवादी काँग्रेस पार्टीचे सर्व कार्यकर्ते व आनंदनगर, भोलानगर, वाघोबानगर हा पूर्ण गाव माझ्याबरोबर आहे आणि हे गावांना मी एकत्रित घेऊन मी विटावा, शिवाजीनगर, गणपतीपाडा, सूर्यपाडा हे सर्व क्षेत्रात मी जाणार आहे आणि विकसित जे कामं मी 2 वर्षाचा माझा जो कार्यकाल होता तेवढे विकसित कामं घेऊन मी त्यांच्यासमोर जाणार आहे. आणि मी इच्छा एवढीच करतो की सर्वांनी माझं सहकार्य करावे. आपले पक्षाचे जेवढे काही कार्यकर्ते आहेत कुठल्या एक व्यक्तीचा न ऐकता पार्टीचं जो महत्त्व आहे ते पार्टीच्या वरिष्ठांकडनं जे जे काही आदेश येईल त्या आदेशानुसार आपल्याला काम करायचं आहे. जे जे सोशल मीडियावरती जे लोकांनी आज आचारसंहितेचा जो अभंग केला, मी कुठल्या PRO कडनं काय त्याची तक्रार दिली नाही, कारण की हे आमच्या पक्षाचेच असले तर म्हणजे पक्षाच्या विरोधात मी केव्हा जाणार नाही. आणि जे काही तक्रारी असतील ते मी माझ्या वरिष्ठांकडे मी तक्रारी माझ्या हिशोबाने मी देणार आहे. फक्त एवढंच आहे की सर्वांनी एकत्रित यावं. साहेबांना पण मी बोलतो, हे जे 7 दिवस आहेत हे खूप महत्त्वाचे आहेत.
समोरच्या विपक्ष लोकांना खूप सोपं जायचं मार्ग मोकळा करून ठेवला आपण सर्व लोकांनी. म्हणून हे जे इगोइस्टिक जे काम आहेत ते सर्व आपण साईडला ठेवून जे 4 उमेदवार आपल्या पक्षाने दिले ते त्यांच्या हिशोबानेच आपल्याला काम करायचे. वरिष्ठां म्हणजे मी जसं सांगितलं, माझे आदरणीय नाईक साहेब आणि संजूजी नाईक साहेब यांनाच माझं पूर्ण जे काय माझे डिसिजन्स आहेत ते सर्व तेच करणार आहेत. आणि तटकरे साहेबांना पण आम्ही भेटणार आहोत की 7 दिवसात जे काही प्रकल्प करायचे आपल्याला, जे काही पक्षाला जसं वाढवायचं आहे ते तटकरे साहेबांच्या आदेशानुसार आम्ही वाढवणार. जे 2-4 दिवसापासून वातावरण जे चालू होता, म्हणजे आज भोलानगर व आनंदनगरचे सर्व कार्यकर्ते आज नाराज झाले होते. आणि गेल्या 3 महिन्यापासून हे जे वातावरण जे चालू आहे, जसे काल पत्रपरिषदेमध्ये आव्हाड साहेबांनी सांगितलं की अक्षय ठाकूर हा कुठल्याही मिटिंगला आला नव्हता, या कुठल्याही प्रकारचे राष्ट्रवादी काँग्रेसच्या मिटिंगला आला नव्हता. माझं एवढंच सांगायचं साहेब, एका कानावर ऐकून तुम्ही हे सोडू नका ही गोष्ट. तुम्ही मला विचारला का केव्हा कोणी महेश सालवी याला कोणी, मी आज नाव समोर घेतो, महेश सालवी याला कोणी मला बोलवलं का? हे फक्त कान भरायचं काम म्हणजे चमचेगिरी करायचं काम हे चालू होता. मला कोणीच कुठल्या कार्यक्रमाला बोलवलं नाही. कुठल्या कार्यक्रमाला बोलवलं तर मी पहिल्याच उपस्थित असतो. आज माझे वरिष्ठाचे जेवढे मिटिंग झालेत, जेवढे आपल्या पक्षाचे मिटिंग झालेत, जिथं जिथं झाले तिथं सर्वीकडे रजिस्टरमध्ये माझं नाव आणि साईन पहिला असतो. कारण की आम्ही जिथं जिथं आम्हाला मान सन्मानाने बोलवलं तिथं मी जाणारा माणूस आहे. आणि ठाकूर परिवार हे स्वाभिमानाने जगलेत आणि स्वाभिमानाने जगणार आहोत. आम्हाला अगर मान सन्मान नाही दिला तिथं तर आम्ही तिथं जाणार नाही. आम्हाला अगर मान सन्मानाने बोलवलं असतं तर आम्ही नक्कीच गेलो असतो. आणि पॅनल हा बोलला तर एक टेबल सारखा, एक 4 पायेसारखे असतात, एकाही पाय तुम्ही सोडला तर तो टेबल पडू शकतो. म्हणून अगर सर्वांनी एकमेव आले आणि एकमेव ठेवली तरी आपली जीत होणार. आपले विकसित मुद्दे जे आपण आज बघत आहोत की ठाणे शहरामध्ये जे पाण्याची समस्या जेवढी जास्त प्रमाणे आज वाढत आहे, ते पाण्याची समस्या कसे आम्ही सोडत आहे ना त्या हिशोबाने आम्ही जाणार आहोत. आणि विटावा गावामध्ये जे मी एवढ्या वर्षापासून येत जात असताना त्या रस्त्यामध्ये बघत आहोत की जिथं ट्रॅफिक एवढे वाढत आहेत, त्या ट्रॅफिकनंतर जे मेन विटावा नाक्याला जे आहेत, नाक्यावरती लोकांना क्रॉसिंग करायला रोड म्हणजे खूप हे होतं आहे आणि त्या हिशोबाने खूप त्रास झाल्यामुळे तिथं मी एक स्कायवॉकचे प्रकल्प मी घेणार आहोत. असे जे 2-3 मुद्दे मेन आहेत त्या हिशोबाने आम्ही करणार आहोत.
कॅमेरामॅन रोहन केदारेसह शिवानी साळुंखे यांचा रिपोर्ट.